Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव ॲडव्होकेट उदय पोपट कांबळे. आज अ, माळशिरसमध्ये जे वकील संघटनेच्या वतीने निवडीचा जो कार्यक्रम करण्यात आलेला आहे व माळशिरस संघटने वकील संघटनेने माझी खजिनदारपदी बिनविरोध अ, निवडपदी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं अ, संपूर्ण सदस्यांचं आभारी आहे. धन्यवाद.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या <clears throat> निवडणुकीमध्ये मला माळशिरस तालुक्यातील सर्वच वकील मंडळींनी माझ्या विश्वास आणि प्रेम दाखवून बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी त्यांचं स- मनापासून आभारी आहे. आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या काळामध्ये मी सर्वच अ, नवीन नूतन टीमसोबत आणि सर्व वकिलांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
ओके. आज तुमची वकील संघटनेच्या अध्यक्षपदी निवड होते, काय सांगाल?
मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून माळशिरस बार असोसिएशनमध्ये प्रॅक्टिस करत आहे. माझी सनद पाच जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवची आहे. मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून माळशिरस बारमध्ये प्रॅक्टिस करत असताना आज जवळजवळ चौतीस पस्तीस वर्ष होत आली मला. या बारमध्ये चांगल्या प्रकारे मी वकिली व्यवसाय करीत आलेलो आहे. फौजदारीमध्ये, दिवाणीमध्ये कामकाज करतो, रेव्हेन्यूमध्ये सुद्धा कामकाज करतो. मी अ, माळशिरस बार असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी उभा राहिलो होतो. त्यामध्ये माझी काल दिनांक पंधरा चौदा दिनांक चौदा दहा दोन हजार सोळा रोजी सव्वीस रोजी माझी पंचवीस पंचवीस रोजी माझी अध्यक्षपद अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. तर मी त्यामुळं मी आता ह्या बारचं पहिल्यापासून विश्वासाचे संबंध, मी पूर्वी सेक्रेटरीसुद्धा होतो. सेक्रेटरी असतानासुद्धा मी बारचं विश्वासापूर्वक काम केलेलं आहे. तसंच इथून पुढंसुद्धा बारला विश्वासात घेऊन बारच्या सर्व सदस्यांना, सिनियर ज्युनियर वकिलांना, सर्व अनुभवी वकिलांचा अ, मदत घेऊन बारच्या जे काही इमारतीचा प्रश्न आहे, बारचं इमारतीचा काय निधीऐवजी काही कामकाज राहिलेलं आहे ते सुद्धा पूर्ण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करीन. आणि लवकरात लवकर ह्या चालू वर्षामध्येच कसं बार बारच्या अ, आपल्या हितासाठी म्हणून सदर इमारतीमध्ये उद्घाटन करून जाण्याचा प्रयत्न करेन. जास्तीत जास्त प्रयत्न करून मी ते काम पूर्णत्वात नेईन अशी माझी ईश्वरचरणी इच्छा आहे. आणि मी आणि दुसऱ्या काही समस्या, बारच्या जे काही समस्या आहेत, अडीअडचणी असतील, ज्युनियरच्या असतील, काही सिनियरच्या काय अडीअडचणी असतील, त्या सर्व मी जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आणि मी कुठल्याही बारच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं मी अ, सगळ्या बारसमोर वचन देतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय राहिले?
मी दोन हजार पंचवीस सव्वीस या सालासाठी अध्यक्षपदासाठी उभा होतो. त्यामुळे मला मतदारांनी जे काही निवडून दिलं त्याबद्दल सर्व मतदारांचं मी अ, ते पवित्र देऊन मला निवडून दिल्याबद्दल मी सर्व मतदारांचं जाहीर आभार मानतो.
बापू, काय सांगाल तुम्ही, आज अध्यक्षपदाची निवड संपन्न झालेली आहे?
या ठिकाणी सालाबादप्रमाणे वकील संघटनेची निवडणूक होत असते आणि त्याप्रमाणेच चौदा ऑक्टोबर रोजी ही निवडणूक पार पडली. बाकीची चार चार पदं आहेत, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि सहसचिव, ही पदं बिनविरोध झाली आणि अध्यक्षपदासाठी मात्र लढत झाली, थेट लढत झाली. त्यामध्ये आत्ताचे निवडून आलेले अध्यक्ष व्ही टी पिसाळ आणि त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर साहेब यांच्यात लढत झाली आणि अतिशय चुरशीच्या या निवडणुकीमध्ये पिसाळ साहेब हे विजयी झाले. निश्चितच त्यांच्याकडून आमच्या वकील संघटनेला खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा त्या खऱ्यात उतरवतील याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आमच्या सर्व वकील वकिलांचं त्यांना या वर्षभरामध्ये चांगलं सहकार्य राहील अशी मी ग्वाही देतो.
ओके, धन्यवाद.
माळशिरस वकील संघटनेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये नातेपुत्याचे व्ही टी पिसाळ साहेब हे विजयी झाले. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर माळशिरस वकील संघटनेची गेली चार दशकापासून एक परंपरा आहे की या ठिकाणी खेळीमेळीमध्ये वा वातावरणामध्ये निवडणुका होतात आणि खरं तर अध्यक्षपदासाठीच आमच्या माळशिरस वकील संघटनेमध्ये चुरस निर्माण झालेली असते प्र प्रत्येकच वर्षी आणि खालची जी पदं आहेत ते बिनविरोध सामंजस्यानं सोडवली जाते. ही गेली चाळीस पन्नास साठ वर्षापासूनची परंपरा हे ज्येष्ठ वकिलांनी या माळशिरस वकील न्यायालयातील सदस्यांना घालून दिलेले आहे. खरोखरच ही परंपरा जी आहे ती वाखणण्याजोगी आहे आणि हा जो पायंडा पडलेला आहे माळशिरस वकील संघटनेमध्ये तो खरंच कौतुकास्पद आहे असं मी म्हणतो. माळशिरस व वकील संघटना ही अशी एक वकील संघटना आहे की ते वकिलांच्या किंबहुना सर्व पक्षकारांना न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे न्यायालयामध्ये झगडत असते आणि वकिलांच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य वकिलांना न्याय देण्याचं काम त्या अध्यक्षाच्या रूपानं त्या बॉडीवरती आलेलं असतं आणि ते प्रामाणिकपणे करतात आणि त्यालाही पी टी पिसाळ साहेब निश्चितपणाने न्याय देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना पुढील कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत संपवतो.
नक्कीच चालूच्या दोन हजार पंचवीस सव्वीसची जी इलेक्शन झालं इथलं वकील संघटनेचं, त्या आम्ही नवीन बॉडी बसलेल्या उमेदवारांना सर्वांना मी त्यांच्या पुढील कारकिर्दी शुभेच्छा देतो. बरंच वकील संघटनेचा प्रश्न आहे, आता त्यांच्यामार्फत सुटतील. जसं की इमारतीचा प्रश्न आहे, इमारतीला निधी कमी, काही प्रमाणात निधी कमी पडलेला आहे, त्याचा पाठपुरावा आपल्याला क ह्या बॉडीला आता येणाऱ्या बॉडीला करणं जरुरीचं आहे. त्या पद्धतीने ते पाठपुरावा करतील आणि नक्कीच ह्या पंचवीस सव्वीस ह्या पंचवीस सव्वीस या वर्षात नवीन बॉ नवीन इमारत वकिलांसाठी कामकाजासाठी सज्ज होईल एवढी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना मी पुढील कारकिर्दीत शुभेच्छा देतो.
ओके.